आपला नवा उमेदवार मशाल चिन्हावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीनं महाआघाडीचा उमेदवार म्हणून आपल्या समोर आलेला आहे. आपण सर्वांनी घासूनपुसून काम करायचं. तुमचे कोणाच्या कोण घरी येऊन चहा घेऊन गेलं असले प्रकार मला चालणार नाही. ते आले घरात बसले आम्ही काय करू, तसला धंदा जरा बंद करा. अचानक आले मग ते घरी आले तर तुम्ही घरात जाऊ नका, तुम्ही घराच्या बाहेर जावा, कळलं का? पण त्यांना चहा पाजत बसायचा धंदा आता इलेक्शन चालू आहे. इलेक्शन चालू आहे म्हणजे इलेक्शनच, तुमचे कोण काय संबंध असतील ते इलेक्शनच्या नंतर. आणि आपली विधानसभेच्या आधीची ही रंगीत तालीम आहे, त्यामुळे आपल्या बूथवर परफेक्ट नियोजन करा. कोणत्याही परिस्थितीत आपल्याला बूथवर प्लस झालंच पाहिजे आणि त्यासाठी आपण प्रयत्न करा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.